थांबा, चालू राहू दे, आम्हाला चालू राहू दे, थांब. आमच्या सर्वेला कॉन्ट्रॅक्ट काय म्हणलं मग? अं, कारभारी काय झालं, काय म्हणला साहेब?
लातूर अ, शहरातील प्रामुख्यानं अ, वाहतूक समस्येचा त्या ठिकाणी आढवला आढावा घेतल्यानंतर असं प्रकर्षानं जाणवतं. या ठिकाणी जे ऑटो रिक्षा आहेत त्यांची संख्या ही अ, खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि या ऑटो चालकांमध्ये प्रवासी घेण्यावरनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्पर्धा दिसून येते आणि त्यामध्ये मग अत्यंत बेशिस्तप्रमाणे अ, वाहत ऑटोची जी काही वाहतूक केली जाते त्यामध्ये प्रवासी घेण्यासाठी रस्त्याच्या मध्येच ऑटो थांबवणे, ऑटोचा स्टॉप नसताना ऑटो त्या ठिकाणी थांबवणे, रस्त्यामध्ये इतर रहदारीला किंवा वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीनं ऑटोची त्या ठिकाणी पार्किंग केली जाते आणि त्याचबरोबर अ, अत्यंत धोकादायक पद्धतीनं ऑटोमध्ये फ्रंट सीट बसून सुद्धा जी प्रवासी वाहतूक केली जाते, तर या सर्व बाबींच्या अनुषंगानं नियमांचं पालन करण्याबाबत, फ्रंट सीट पॅसेंजर प्रवासी वाहतूक न करण्याबाबत, केवळ ऑटो स्टॉप जे दिलेले आहेत तर त्याच ठिकाणी प्रवासी चढउतार करण्याबाबत, तसेच जे मुख्य चौक आहेत त्या सर्व चौकांमध्ये वाहतुकीस अडथळा टाळण्यासाठी त्या चौकापासून पन्नास मीटरच्या पुढे जाऊन रिक्षा चालकांनी प्रवासी घ्यावेत व किंवा उतरवावेत या अनुषंगानं सातत्यानं आवाहन केलं जात आहे. त्या अनुषंगाने नियमांचं पालन करण्यासाठी सुद्धा लातूर शहर पोलीस वाहतूक शाखेकडनं त्या ठिकाणी आवाहन केलं जात आहे. या अनुषंगाने आवाहन केल्यानंतरही काही रिक्षा चालक जे आहेत तर ते रिक्षा चालक हे त्याला जुमानत नसल्यामुळे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा त्या ठिकाणी सातत्याने केली जात आहे. दंडात्मक कारवाई केल्यानंतरही जे ऑटो चालक नियमभंग करतील किंवा वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने जर वाहतूक करत असतील तर दंडात्मक कारवाई केल्यानंतरही जर त्यांच्यामध्ये सुधारणा होत नसेल तर अशा ऑटो चालकांवर आता मोटर व्हेकल ॲक्ट तसेच इतर कायदेशीर कलमान्वये त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही करून ऑटोवर सुद्धा त्या ठिकाणी कार्यवाही केली जाणार आहे. एकूणच लातूर शहरातील वाहतूक व्यवस्थेला वळण लावण्यासाठी आणि जे काही त्याच्यामध्ये शिस्त येण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना लातूर शहर वाहतूक शाखेकडनं आणि लातूर पोलिसांकडनं केल्या जात आहेत.